सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक अठरा क मधून संतोष उर्फ पिंटू किशोर संगा हे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त व विश्वासार्ह प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या उमेदवारीमुळे प्रस्थापित भाजपाच्या उमेदवारांसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. युवकांचे प्रेरणास्थान, कुशल संघटक आणि सर्वपक्षीय नेत्यांशी सुसंवाद राखणारे शिवसेनेचे युवा नेते तथा श्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीनिवास संगा यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली संतोष संगा निवडणूक लढवत आहेत. श्रीनिवास संगा यांचे युवक संघटन, सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक क्षेत्रातील भरीव कार्य हे संतोष संगा यांच्या नेतृत्वाला बळ देणारे ठरत आहे. अत्यंत शांत व संयमी स्वभाव, लोकाभिमुख दृष्टिकोन आणि विकासात्मक धोरणांवर ठाम विश्वास असलेले संतोष संगा हे प्रभागातील मूलभूत समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं त्यांच्या प्रचारातून स्पष्ट होत आहे. पाणी, रस्ते, स्वच्छता, युवकांना संधी, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक समन्वय या मुद्द्यांवर आधारित त्यांची विकासाची रूपरेषा मतदारांमध्ये विशेष आकर्षण ठरत आहे. शिवसेनेचे नेते, सामान्यांचे नाते म्हणून ओळखले जाणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत संतोष संघा हे प्रभाग क्रमांक अठरा क मधून मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. प्रचारादरम्यान मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि जनतेचं स्पष्ट पाठबळ पाहता यंदा प्रभाग क्रमांक अठरामध्ये परिवर्तन निश्चित असल्याचा आत्मविश्वास संतोष संगा यांनी व्यक्त केलाय. संतोष संगा यांच्या उमेदवारीमुळे विरोधकांमध्ये धडकी भरली असून प्रभाग क्रमांक अठरा क मध्ये विकासाभिमुख लोकांच्या विश्वासावर आधारित आणि संयमी नेतृत्वाचा नवा अध्याय सुरू होणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.
नमस्कार, मी संतोष किशोर संघा, प्रभाग क्रमांक अठरामधून शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार असून प्रभाग अठराच्या खुंटलेला विकास करण्याचा माझा प्रयत्न असून नागरिकांनी शिवसेनेच्या उमेदवारांना बहुमताने निवडून आणावे.